मला नरेंद्र मोदी साहेबाचे खूप उपकार आहे माझ्यावर, खूपच लाभ झाला त्यांच्यापासून. नाही तर पूर्वी आम्ही सगळं कुटुंब मजुरीला जात होतो बाहेर. आज आम्ही कसं करू, चार दोन मजूर आम्ही बाहेरची पाळतो. आणि त्या परिस्थिती अशी होती की त्यावेळेस आम्हाला गोळ्या औषधाला पैसा मिळत नव्हता, पण त्याचे 2-2 हजार रुपये यायला लागल्यापासून आणि आता परत देवेंद्र साहेबाची पुन्हा 2-2 हजार रुपये यायला लागल्यापासून म्हणजे वर्ष 3 महिने मिळून 4,000 असे 12,000 रुपये वर्षाला मिळायला लागले. आमचं सगळं पद्धतशीर चालू त्याच्यात, अगदी काही अडचण नाही. त्याच्या मनापासून जेवढे मानले तेवढे उपकार थोडे आमचे. नाही तर इथं काय पिकत नव्हतं, ही जमीन बंजर होती सगळी. पण हे सगळे साहेबाचे उपकार आहे, मोदी साहेब मनापासून, अगदी मनापासून सांगतो लगेच. नाही तर अक्षरशः लोकांची मजुरी करावं लागत होती, याच्यामुळे संध्याकाळी कोणी मालक सोडत नव्हता, रात्रीचे 8-8 9-9 वाजायचे. पण खूप उपकार मोदी साहेबाचे आणि DevendraFadnavis साहेबाचे, खूप दोघांचे बी खूप छान छान उपकार आहे माझ्यावर. मी आयुष्यातही विसरणार नाही, आमचं कुटुंब विसरणार नाही अख्खं. आमचं काय पार्टच होऊन गेलं त्याच्यात. आता तुम्ही बघितलं नाही सगळं, हे सगळं वैभव त्याचंच आहे.